नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. तांदळी दुमाला ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी श्रीकृष्णा धावडे यांची बिनविरोध निवड. सामाजिक समतेच्या धर्तीवर कार्यरत असणाऱ्या तांदळी दुमाला गावच्या उपसरपंचपदी श्रीकृष्ण धावडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. समसमान न्याय विभागून पदभार ही भूमिका लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांची असून त्यांच्या खांद्याला खांदा लावून उपसरपंचपदी कार्यरत असलेले राजेंद्र भोस यांनी पदभार सोडताना नूतन उपसरपंचपदी कृष्णा धावडे यांची निवड करण्याची सूचना मांडली. यावर सरपंच संजय अण्णा निगडे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक निर्णय अधिकारी तथा ग्रामसेविका काळंगे मॅडम यांनी सविस्तर कामकाज पाहिले.
आजच्या सभेसाठी एकच अर्ज प्राप्त झालेला आहे, श्रीकृष्ण हरिभाऊ धावडे. तरी उपसरपंच निव उपसरपंच निवड किंवा उपसरपंच पदाची घोषणा आजच्या सभेचे अध्यक्ष श्री संजय मारुती निगडे यांनी करावी.
आजच्या उपसरपंच निवडीसाठी श्रीकृष्ण हरिभाऊ धावडे यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांची एकमताने निवड करण्यात येत आहे.
गावचा एकोपा, विकासात्मक दृष्टिकोन, समांतर मानपान याचा समन्वय साधण्यासाठी ही प्रक्रिया असून गावची एकता आणि अखंडता राखण्यासाठी ही प्रक्रिया निरंतर चालूच राहील असा विश्वास देत यात्रा कमिटीचे अध्यक्ष संजय शेठ रोडे यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपल्या तांदळी ग्रामपंचायतचे उपसरपंच पदाची नियुक्ती, या नियुक्तीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय संजयराव निगडे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. मी या ठिकाणी आता श्रीकृष्ण हरिभाऊ धावडे यांचा या ठिकाणी एकच अर्ज आल्या कारणानं त्यांची सर्वांच्या एकमतानं एकमतानं बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, तांदळी सर्व तांदळी ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः कृष्णारावजी धावडे यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी, पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून भरभरून शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण हा कार्यक्रम पार पडत असताना एकामध्ये बोलता बोलता उल्लेख सहज केला पाहिजे की आपण ही निवडणूक लढवत असताना जो आपल्या पार्टीचा जो अजेंडा आहे की या अजेंड्यापासून आपली पार्टी कधीच लांब गेली नाही पाहिजे आणि तो आपल्या पार्टीचा अजेंडा आहे म्हणजे आपल्या तांदळे गावचा विकास. पद येतील जातील काही होईल, ठरल्याप्रमाणे सगळे या ठिकाणी सगळ्यांना मान सन्मान मिळेल, परंतु फक्त मी या ठिकाणी फक्त
चालू राहू द्या तुमचं.
या ठिकाणी फक्त सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने आता आपला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा उपसरपंच पदाचा कार्यक्रम पार पडला, त्याच पद्धतीने पुढील जो कार्यकाळ आपला राहिला आहे त्याच्यामध्ये सुद्धा असंच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली संपूर्ण पंचवार्षिक या ठिकाणी पार पाडावी. आणि आताच आमचे मित्र राजेंद्र भोस, खरं तर आपण जरी आता काही क्षणापूर्वी माजी झाला असलात तरी आपल्या काळामध्ये आपण खूप चांगलं काम केलेलं आहे, याची सगळेजण नक्कीच दखल घेतील. परंतु फक्त आपणाला या ठिकाणी उपस्थितांच्या वतीने विनंती असेल, जरी आपण माजी झाला असलात तरी ज्या गावाने आपल्याला निवडून दिले अगदी शेवटच्या पाच वर्षापर्यंत आपण कुठेही आपल्या जबाबदारीपासून एक इंचभरही बाजूला जाऊ नये, ही आपल्याला या ठिकाणी विनंती असेल. या ठिकाणी जे माजी होतील किंवा जे पुढे होणार आहेत या आपणा सर्वांनाच विनंती असेल. म्हणजे मी बोलताना ज्यावेळेस प्रचाराच्या वेळेस बी तेच बोलतो आणि आजही तेच बोलतो, आपण बाकी काही बी करू परंतु आपल्या पार्टीचा जो अजेंडा आहे गावाचा विकास, या ठिकाणी भौतिक परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर आपलं गाव प्रचंड भरपूर म्हणजे पाणी बाकी सगळं गावाला आपले, फक्त आपल्या गावाला दिशा देणाऱ्या ज्या व्यक्तींची गरज आहे, राजकारणाच्या माध्यमातून आपण गावाला अगदी वेगळ्या शिखरावरती नेऊ शकतो. ही कुवत खऱ्या अर्थानं गावाने आपल्यावर विश्वास टाकून या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या वेळेस संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं म्हणून आपलं गाव तर आता प्रगती करतच आहे, परंतु याच्याही पुढे जाऊन आपली अजून प्रगतीचा आलेख कसा वाढेल याच्यासाठी नवनिर्वाचित जे उपसरपंच असतील किंवा सर्व सदस्य असतील, विशेष करून सरपंच असतील किंवा माजी उपसरपंच राजू भोस असतील, आपणा सर्वांना विनंती, आपण गावचा विकास हा फक्त आपला प्रमुख मुद्दा मानून या ठिकाणी पुढील कामकाज आपण करावं अशी आपल्याला विनंती करतो.
गावचा तरल आणि पारदर्शी कारभारासाठी नूतन उपसरपंच कृष्ण धावडे यांनी जोमाने साथ द्यावी या आशयाची भावना व्यक्त करत सरपंच संजय अण्णा निगडे यांनी सर्वांचे आभार मानले.
राजेंद्र भोस उपसरपंच होते, ते उपसरपंच असताना वेळोवेळी ज्या ज्या वेळेस मदत लागेल, कोणत्याही टायमाला काम सांगितलं ते आवर्जून उपस्थित राहायचे. आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, त्यांना सांगितल्यानंतर ते कुठेही कमी पडले नाहीत. नेहमी मला फोन करून सांगणार की मी ऑफिसला बसलोय, आपल्याला असा असा प्रस्ताव द्यायचा आहे, तुम्ही लवकर या, आपल्याला ते काम मिळून जाईल. आणि त्या त्या पद्धतीने गेल्यानंतर ते व्हायचं. ज्यावेळेस मला गरज पडायची ते मदत करायची, त्यांना गरज पडायची मी मदत करायचो. त्याच पद्धतीने इथून पुढे सुद्धा श्रीकृष्ण धावडे जे आता उपसरपंच झालेले आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्याच पायोपाय ठेवून वेळ देऊन चांगल्या पद्धतीचं कामकाज करावं, सगळ्यांना विश्वासात घ्यावं, सदस्यांचा विश्वासात घ्यावं. ज्या ज्या वेळेस अडचणी येतील त्या अडचणी सर्व ग्रामस्थांच्या सोडवण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न करावा. श्रीकृष्ण धावडे यांची आज उपसरपंच पदाची निवड झालेली, त्यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रसंगी सरपंच संजय अण्णा निगडे, नूतन उपसरपंच कृष्णा धावडे, माजी उपसरपंच राजेंद्र भोस, ग्रामसेविका काळंगे मॅडम, सर्व सदस्य मंडळ, माजी चेअरमन आबासाहेब भोस, माजी व्हाईस चेअरमन डी टी भोस, यात्रा कमिटीचे अध्यक्ष संदीप शेठ रोडे, माजी उपसरपंच महेश भोस, आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे, प्रगतशील शेतकरी जयसिंग भोस, राजेंद्र धावडे, श्रीमंत बोरुडे, आप्पासाहेब हराळ, ओमाजी दांगडे, हरिभाऊ धावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण भोस, कुंडलिक काळेवाघ, हनुमंत काळेवाघ आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news shrigonda.